नळदुर्ग येथील भाजप कार्यालयात नूतन जिल्हा कार्यकारिणी पदाधिकाऱ्यांचा सत्कार. नळदुर्ग. नुकत्याच निवड झालेल्या भारतीय जनता पार्टीच्या भाजप नूतन जिल्हा कार्यकारिणी पदाधिकाऱ्यांचा सत्कार सोहळा नळदुर्ग येथील भाजप कार्यालयात उत्साहात पार पडला. हा कार्यक्रम ग्रामीण आणि शहर मंडळातर्फे आयोजित करण्यात आला होता. आमदार राणा जगजितसिंह पाटील आणि जिल्हाध्यक्ष दत्ताभाऊ कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली तुळजापूर तालुक्यातील कार्यकर्त्यांची जिल्हा कार्यकारिणीत निवड झाल्याने कार्यकर्त्यांमध्ये आनंदाचे वातावरण होते. या सत्कार सोहळ्यात किसान मोर्चा जिल्हाध्यक्ष संतोषदादा बोबडे, ओबीसी जिल्हाध्यक्ष विजयभाऊ शिंगाडे, जिल्हा उपाध्यक्ष दत्ताभाऊ राजमाने, जिल्हा सरचिटणीस साहेबराव भाऊ घुगे, जिल्हा चिटणीस सौ अंजलिताई बेताळे आणि अरविंद पाटील यांचा गौरव करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी नळदुर्ग ग्रामीणच्या अध्यक्षा रंजनाताई राठोड आणि शहर अध्यक्ष बसवराज धरणे होते. यावेळी माजी जिल्हा सरचिटणीस दीपकदादा आलुरे आणि ज्येष्ठ नेते प्रभाकर मुळे यांच्यासह मोठ्या संख्येने पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. या सत्कारामुळे संघटनेला बळकटी मिळेल आणि शहरी व ग्रामीण भागामध्ये पक्षाचा विस्तार अधिक वेगाने होईल, असा विश्वास व्यक्त करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संजय मोटे यांनी केले, तर विलास राठोड यांनी प्रास्ताविक केले. भिवाजी इंगोले यांनी आभार प्रदर्शन केले. यावेळी अनेक मान्यवर आणि बूथ प्रमुख उपस्थित होते. नूतन कार्यकारिणीच्या निवडीमुळे पक्ष संघटनेत नवीन ऊर्जा निर्माण झाली असून तुळजापूर तालुक्यात भाजपचा पाया आणखी मजबूत होईल, असा विश्वास कार्यकर्त्यांनी व्यक्त केला.